मित्रांनो, परवाच्या दिवशी ज्या पद्धतीनं मार्केट प्लस झालं होतं, चांगले 2000 अंकाची जवळपास सेन्सेक्समध्ये वाढ झाली होती, तर ती वाढ आपण समजू शकतो की विधानसभेचा जो एक्झिट पोल होता त्या एक्झिट पोलमुळं ती वाढ झालेली आहे असं आपण समजू शकतो. परंतु काल जे निकाल लागले ते एक्झिट पोलपेक्षाही जबरदस्त असे निकाल लागलेले आहेत. एक्झिट पोललाही एवढी अपेक्षा नव्हती, एवढी जबरदस्त भाजप महायुती जी आहे त्याचे सीट हे महाराष्ट्रामधून निवडून आलेले आहेत. म्हणजे अपेक्षेपेक्षा हा चांगला निकाल काल आपण पाहिला असेल आणि त्यामुळं कदाचित उद्या मार्केट अजून प्लस होऊ शकतंय, कारण सरकार तर येणार आहे, त्याचे निकाल तसे एक्झिट पोलमध्ये दाखवले होते की सरकार यांचं बनू शकतंय, तर त्याप्रमाणे मार्केटनं वाढ दाखवली, ती त्या एक्झिट पोलची वाढ झाली, परंतु त्यापेक्षा चांगले सीट निवडून आलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतंय की उद्या मार्केट प्लस होऊ शकतंय. हा माझा अंदाज आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. बघू उद्या काय होतंय. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 4 कंपन्यांची चर्चा करणार आहोत. 4 कंपन्या 316 रुपयेपेक्षा कमी किमतीच्या आहेत. तर त्यामध्ये पहिली कंपनी जी आपण पाहणार आहोत ती ॲप्टस व्हॅल्यू हाऊसिंग फायनान्स. यांनी प्रश्न केला होता की ह्या कंपनीबद्दल सांगा, तर ती कंपनी आपण बघू. 315वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि 0.63% ही मायनस झालेली आहे. फायनान्स क्षेत्र, हाऊसिंग फायनान्समध्ये ही कंपनी काम करते आणि मार्केट कॅप फक्त 15,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 23चा मिळतोय, म्हणजे पी महाग नाही आहे. ROC 14.7, ROE 17.2, face value आहे 2ची, 22.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 53.9 जवळपास 54ची प्रमोटर होल्डिंग या कंपनीची आपल्याला पाहायला मिळते. EPS तर चांगले वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. ह्या क्वार्टरला सुद्धा चांगले EPS वाढलेले आपण बघू शकतो आणि कंपनी जवळपास 22च्या मध्यापासून इथून कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे 2 वर्ष कंपनीला मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असतानाचे होऊन गेलेले आहेत. तर त्यामुळं कंपनीमध्ये सध्या केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते, कारण कंपनी मीडियन पीच्या खाली जास्त दिवस राहणार नाही. तर इथून पुढं कंपनी कदाचित वर जाऊ शकते, कारण कंपनीचे रिझल्ट पण चांगले आलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. सेल्स बघू. मार्च 2017पासूनचे सेल्स आहेत 126 करोडचे 1542 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 37 करोडचं 675 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट हे दोन्ही इथं आपल्याला चांगले पाहायला मिळते. तर इथं पैसा बनला नाही ही संधी असते. 3 वर्षामध्ये मायनस आणि चालू वर्षामध्ये 11%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. तर अशा वेळेस जर आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा अजून जास्त पटीमध्ये वाढू शकतो, कारण कंपनी आता 315वर ट्रेड करत आहे. ही कंपनी जवळपास 500 किंवा 600च्या आसपास ट्रेड करायला पाहिजे होती, तर ती जर आपल्याला 300वर मिळत असेल, अर्ध्या किमतीत मिळत असेल, तर आता केलेली गुंतवणूक जेव्हा ती 500 किंवा 600च्या आसपास जाईल त्याच वेळेस आपले पैसे जवळपास डबल होतील. तर त्यामुळं पटीमध्ये पैसा आपला वाढू शकतो. रिझर्व्ह बघितलं तर 3914 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 6196 करोडचं आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे सोडून देऊ शकतो. इथं बघू शकता कंपनी जिथं लिस्ट झाली होती त्याच्याही खाली आपल्याला इथं 315वर मिळत आहे आणि डाऊन ट्रेंड कंपनीचा संपलेला आहे, अपट्रेंड सुरू झालेला आहे. इथं ब्रेकआउट द्यायचं होतं कंपनीला, परंतु मार्केट पडल्यामुळं खाली आलेली आहे आणि इथून कंपनी वर जाऊ शकते. सपोर्टवरूनच, सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते. तर बघू शकता कंपनी चांगली आहे. ज्यांनी प्रश्न विचारलाय कोल्हापूरकर म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी असं नाव ठेवलंय तिथं. तर कंपनी चांगली आहे, गुंतवणूक करू शकता, परंतु कोणतीही गुंतवणूक जी आहे अशा कंपनीमधली ती दीर्घकाळ असली पाहिजे, तरच आपला फायदा होऊ शकतो. पुढची कंपनी कॅम्पस ॲक्टिव्हर. ही कंपनी 261वर ट्रेड करत आहे आणि 1.79%, जवळपास 2% ही वाढलेली आपण इथं बघू शकतो. फुटवेअर क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. सध्या आपल्याला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे. 7,985 करोडचं मार्केट कॅप आहे, स्मॉल कॅप म्हणू शकतो. पी जर पाहिला तर 82चा, ROC 16.7, ROE 14.9, face value 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं मायनसची पाहायला मिळते, मायनस 5.56 टक्क्याची आणि जवळपास 74 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर पाहिले तर कंपनी मीडियन पी जवळ ट्रेड करत आहे, त्याच्याही खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 22पासून ही पण कंपनी मीडियन पीच्या जवळपासच ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. इथं बघू शकता की प्रॉफिट कमी झालं त्यामुळे EPSही कमी झाले होते. हे 3 क्वार्टरही जवळपास कमीच होते, पण आता ह्या क्वार्टरमध्ये मागच्या ह्या 4 क्वार्टरपेक्षाही EPS आता चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट मागच्या 4 क्वार्टरपेक्षा कंपनीनं चांगलं जनरेट केलं आहे. जे की आपण रिलॅक्सोमध्ये जर पाहिलं तर रिलॅक्सोचे प्रॉफिट हे कमी आलेले आहेत, तर त्यापेक्षा ही कंपनी छोटी असूनसुद्धा प्रॉफिट ह्या कंपनीचे चांगले आलेले आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जर आता गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. सेल्स बघू शकता, 410 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2018ला ते 1500 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 31 करोडचं 97 करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही चांगले पाहायला मिळत आहेत आणि इथंही तसाच पैसा बनणार आहे. जर ज्यांनी गुंतवणूक केली आणि वेळ दिला, बाजाराला वेळ दिला तरच पैसा बनतो, वेळ दिला तर ही कंपनीसुद्धा आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता, 540 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 219 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. इथं बघू शकता डाऊन ट्रेंड संपलेला आहे कंपनीचा, इथं ब्रेकआउट झाला, अप ट्रेंड सुरू झाला आहे, थोडी साईडवेज चालू आहे कंपनी.
इथं बघू शकता, वर गेली, खाली आली, पुन्हा वर गेली, पुन्हा खाली आलेली आहे. तर थोडी साईडवेज चालू शकते, परंतु किंवा इथूनच ब्रेकआउट देऊन वरही जाऊ शकते, काय सांगता येत नाही. परंतु ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो, कारण कंपनी आता इथून 220 किंवा 200च्या आसपास येणार नाही असं वाटत आहे. सध्या कंपनी 261वर ट्रेड करत आहे. 250च्या आसपास भेटली तर अजून चांगलीच गोष्ट आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे इरेडा. 186वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 0.50% ही कालच्या ह्याच्यामध्ये वाढलेली आहे. ही पण फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे. 49,858 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 34.5, ROC 9.30, ROE 17.3, face value 10ची आहे, 39.7ची प्रॉफिट ग्रोथ आणि 75%ची पूर्ण प्रमोटर होल्डिंग बघू शकता. EPS जर पाहिले तर ह्या वर्षी EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियम PE जवळ कंपनी ट्रेड करते, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी आहे. कंपनी बरीच वर गेली होती, पण सध्या मार्केटही पडलं आहे आणि कंपनीसुद्धा आपल्याला खाली मिळत आहे. रेव्हेन्यू बघू शकता, 1118 करोडचे आहेत, 5784 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 272 करोडचं 1444 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं चांगले आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळत आहेत. इथंही तसाच पैसा बनणार आहे. नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे इथं आपल्याला काही पाहायला मिळत नाही. परंतु ज्यांनी गुंतवणूक केली त्यांना प्रॉफिटपेक्षाही जास्त टक्केवारी इथं मिळवून द्यायला पाहिजे ही कंपनी. त्यामुळे आपला पैसा निश्चित बनणार आहे जर ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली आणि टिकून राहिलो तर. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह आहे 6,648 करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर 54,639 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे सोडून देऊ शकतो. इथं बघू शकता, सपोर्ट घेत कंपनी वर वर जात होती. इथं ब्रेकडाऊन झालं कारण मार्केटच पडत होतं. सध्या 185वर कंपनी ट्रेड करत आहे. 200च्या खाली मिळते म्हणजे चांगली गोष्ट आहे. अजूनही जर खाली मिळत असेल तरी घ्यायला हरकत नाही. सध्या कंपनी अशा सपोर्टवर इथं असलेली पाहायला मिळते. जर अजून कोणी गुंतवणूक केली नसेल तर पहिला हप्ता तर लावायला काहीही हरकत नाही. इथून जरी खाली आली, 150पर्यंत जरी आली तरी अजून दुसरा तिसरा हप्ता आपण लावू शकतो. त्याच्यानंतर आहे सिग्मासॉल. IT क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी 316वर ही ट्रेड करत आहे. मी सांगितलं होतं की 316पेक्षा कमी असलेल्या कंपन्या, तर हीच आहे 316ची. 0.16% ही वाढलेली आहे. IT क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. मार्केट कॅप फक्त 324 करोडचा आहे, म्हणजे मायक्रो कॅप आहे. 18चा PE आहे, म्हणजे PE पण खूप स्वस्त आहे. ROC 52.5 आणि ROE 46.8 दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. मागच्या तिन्ही कंपन्यांमध्ये एवढा ROC व ROE आपण पाहिलेला नाही. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 40.8ची प्रॉफिट ग्रोथ आणि 73.2ची प्रमोटर होल्डिंग बघू शकता. इथं जर पाहिलं तर EPS तर कंपनीचे चांगले वाढलेत, चांगले प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. इथं 4 क्वार्टर म्हणजे एक वर्ष कंपनी एकाच रेंजमध्ये होती, परंतु त्याच्यानंतर चांगली ग्रोथ कंपनीमध्ये आली आहे आणि कंपनी मिडियम पीच्या खाली ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. त्यामुळे ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. सेल्स बघू शकता, छोटी कंपनी आहे, 10 करोडचे सेल्स आहेत 2020ला, 21 झाले 41, 55, 65 आणि 66, म्हणजे सेल्स तर वाढत आहेत.
नेट प्रॉफिट 2, 5, 14, 15, 19, 18, म्हणजे प्रॉफिटही सतत वाढत आहे. त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता, 3 वर्षामध्ये 29%चा CAGR कंपनीनं बनवला आहे. म्हणजे 30च्या आसपास जरी बनवला तर आपले चांगले पैसे ही कंपनी बनवू शकते, कारण 26%चा CAGR जरी मिळाला तरी 10 वर्षामध्ये 10 पट पैसे होतात. रिझर्व्ह बघू शकता, 28 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 4 करोडचं कर्ज आहे. त्यामुळं कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही आणि जिथं लिस्ट झाली तिथंच कंपनी आपल्याला मिळत आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे कंपनी ज्यावेळेस लिस्ट झाली होती त्यावेळेसची किंमत जर मिळत असेल आणि कंपनी ग्रोथवाली असेल तर गुंतवणूक करायला हरकत नाही. कंपनी वर पण गेलेली होती जवळपास 600च्या आसपास आणि तिथून कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. तर ही एक चांगली संधी आहे. सध्या मार्केट पडलेलं असल्यामुळं अशा बऱ्याच कंपन्या ज्या की खाली मिळत आहेत अशा शोधून जर आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली, एक 15, 20, 25 कंपन्याचा पोर्टफोलिओ तयार केला आणि टिकून राहिलं तर निश्चित पैसा बनणार आहे. आपली पिढ्यानपिढ्याची गरिबी हे मार्केट दूर करू शकतंय. मित्रांनो, व्हिडिओ फक्त ह्या चारही कंपन्या आपण अभ्यास म्हणून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.